मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आमदार संतोष बांगर विविध कारणांमुळे प्रसिद्धी झोतात असतात. आता संतोष बांगर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत केलेलं विधान चर्चेत आलं आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर मी भर चौकात फाशी देईन, असं वक्तव्य संतोष बांगर यांनी केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हीच खरी शिवसेना असून त्यांना बहुसंख्य आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल बुधवारी राहुल नार्वेकर यांनी दिला. या निकालानंतर संतोष बांगर यांनी कार्यकर्त्यांसह जल्लोष साजरा केला. तेव्हा बांगर प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.